मागे, मागे. नाए। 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 तो तुम आगे अरे छत्रपति शिवाजी दादा मम्मी का तुम्हें नाशिकची जी टीम आहे शिवसेनेची ती फार मजबूत आहे आणि त्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे काम पुढे नेले बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला नाशिकमध्ये अत्यंत भव्य स्वरूपात धार्मिक आणि राजकीय असे दोन्ही उत्सव होते महाराष्ट्राला दिशा देणार बावीस तारखेला उद्धवजींचं आगमन होईल शिवसेना पक्षप्रमुखांचं ओझरला तिथून ते ताबडतोब भगुरला जाते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावरती आदरांजली वाहते कारण प्रधानमंत्री जरी सावरकरांना नाशिक लावून विसरले असले देशाचे प्रधानमंत्री भारतीय जनता पक्ष जो वीर सावरकर वीर सावरकर असा राजकीय जप करतात mm -hmm. पण प्रधानमंत्री इथे आले रोड त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली नाही काळाराम मंदिरात गेले oh. काळाराम मंदिराच्या संघर्षाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादासाहेब गायकवाड यांचा फार महत्वाचा संबंध आहे पण आम्हाला असं विस्मरण होणार नाही उद्धवजी वीर सावरकरांच्या स्मारकावर जाते तिथून साधारण साडेपाचच्या सुमारास काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं जाईल पूजा केली जाईल त्यानंतर रामकोंडावर गोदावरीवर गंगा आरती केली जाईल असा आमचा बावीस तारखेचा कार्यक्रम तेवीस तारखेला सकाळ तो बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिवस आहे माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा त्या दिवशी सकाळी दहा वाजता डेमोक्रेसी क्लबला राज्यव्यापी अधिवेशनाची सुरुवात होईल राज्यभरातून साधारण सतराशे प्रतिनिधी येते प्रमुख नेते उपनेते जिल्हा प्रमुख इतर काही महत्त्वाचे पदाधिकारी आणि त्या साधारण एक दीड वाजेपर्यंत हे अधिवेशन चालेल ता त्या अधिवेशनातून पुढली दिशा ठरवली जाईल संध्याकाळी खुलं अधिवेशन आहे अनंत कान्हेरे मैदान आणि तिथे जाहीर सभेचं स्वरूप त्या अधिवेशनाला आहे आणि ती विराट सभा होईल उद्योगजी संबोधित करतील नाशिक मध्ये होल्डिंग लावण्यात आलेले आहे शिंदे गटाकडून त्यांच्या उल्लेख मध्ये त्यांचा काय संबंध आहे बाळासाहेब शिंदेचा शिंदे गटाचा बाळासाहेब ठाकरे संबंध नाही अयोध्येशी संबंध नाही बरं का हे सगळे जे आहेत ही रामायणातली काही पात्र नक्कीच आहेत ज्यांचा रामाने वध केला अशी पात्र आहे बरं का हे <laughs> आज शिंदे गटामध्ये आहेत हो किंवा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत ना वर्षा बंगल्यावरती टांगावर करून दलाली करत बसलेले आहेत हिंमत असेल तर जर तुम्ही सत्यवचने असाल तुम्ही खरे राम भक्त असाल तर सगळ्यांना समान न्याय द्या चला नाची। नाची। जर असतील पेडणे करता असतील किंवा राजन सावंत असेल सर्व कुठे कुठे चौकशीच्या फेऱ्यामध्ये आढळलेले आहेत सुनावणी चालू आहे रामाजी पूजा करतात आणि रावणाचं राज्य चालवतात त्या पद्धतीने चालले त्यांची रा। रामाजी पूजा आहे ढोंग आहे राम सत्यवचनी होता जर ती सत्यवचनी असते तर अशा पद्धतीनं वागले नसते जनता न्यायालयाचा कार्यक्रम झाल्यावर मुंबईत भव्य बरं का खणखणीत दणदणीत त्यांचे मुखवटे ओरबडून काढल्यावर त्यांचा तिळपापड झाला आणि त्यांनी मग आमचे प्रमुख जे लोक आहेत महाराष्ट्रातले त्यांच्यावर कारवाई करणं धाडी घालणं अटका करणं सुरज चव्हाणांना अटक झाली किशोरीताई पेडणेकरांना समन्स आला आहे बडगुजर यांच्या मागे ससेमेरा लावलेला आहे अजून काही गोष्टी आहेत निमंत्रण पत्रिका व्हॉट्सअपवर व्हायरल झालेली आहे पत्रिका पाठवण्याचं हा नद्रष्ट पण आहे आणि दळभद्र आणि आहे तुम्ही टी व्ही स्टार नट्या नट बरं का ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचं आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता संघर्ष होता तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही एक लक्षात हा तुमचा जो राजकीय सोळा तुमच्या जीवनातला कारण दोन हजार चौदच्या रोज प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आम्ही इथे मान्य हिंदुदय सम्राटांना आम्ही नाशिकच्या अधिवेशनामध्ये अभिवादन करू संपूर्ण राज्य इथे येणार आहे बरं का शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाशिक नगरीवरती विशेष प्रेम होतं अनेक अधिवेशनं अनेक सभा माननीय बाळासाहेबांनी नाशकामध्ये घेतली आणि गाजवली आणि बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम होतो आहे त्या अयोध्येच्या लढ्याशी हिंदू हृदय सम्राटांचा फार महत्त्वाचं योगदान आम्ही अयोध्येत जात जरी नसलो तरी एक श्रद्धा म्हणून आणि त्या लढ्यातलं आमचं योगदान आहे त्याच्यामुळे पंचवटी हे सुद्धा प्रभू श्रीरामाचं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे अयोध्येमध्ये प्रभू रामांचा जन्म झाला पण संपूर्ण रामायण या भूमीत घडलं आहे संपूर्ण रामायण इथे घडलं त्याच्यामुळे रामायण घडवण्यासाठी आम्हाला इथे बाळासाहेबांच्या स्मृती दिन बाळासाहेबांच्या वाढदिवशी आम्हाला इथे काही निर्णय घ्यावे लागतील